वेळेत व्यक्त होत नाही याचे परिणाम ना शब्दातही नाही व्यक्त करू शकत आणि ना आपण कोणाला सांगूही नाही शकत. का? तर याचं कारण फक्त आणि फक्त म्हणजे भीती. इतक्या हुशार मुली आहेत, म्हणजे दगडांवर सुद्धा त्यांनी पेंटिंग केलेलं असतं, पण ती कला फक्त त्यांच्याच पुरती मर्यादित असते. का? तर फक्त भीतीपोटी. समोरचा माणूस पण आहे ना मग अगदी कॉन्फिडंटली वागतो की याला घाबरवायचंच. Are you sure? Are you sure? आणि हा एकदा दोनदा म्हणतो येस येस, आणि तिसऱ्यांदा म्हणतो no, I am not sure. अरे जे खरं आहे ना ते खरं बोला. नवऱ्याचा वाढदिवस आहे, सुट्टी पाहिजे. मॅनेजरने सांगितलं की 10 ते 6 ऑफिस आहे, नवऱ्याचा वाढदिवस आहे, संध्याकाळी सेलिब्रेट करायचं, सुट्टी कशाला पाहिजे? म्हटलं दुपारी पिक्चरला जायचंय. आणि हे खरं बोलली तर माझ्या मॅनेजरने मला पिक्चरचे तिकीट्स काढून दिले. का? तर तू तुझं मत व्यक्त केलं. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी जगता किंवा जेव्हा तुम्ही स्वतःला वेळ देता ना, तेव्हा तुम्हाला हा विचार सुद्धा मनात येत नाही की लोक काय म्हणतील. एखाद्याला उंचीची भीती असते, एखाद्याला पाण्याची भीती असते, एखाद्याला झोक्याची भीती असते. पण कारण नसताना तुम्ही भीती करू नका असं मला वाटतं. daring केलं पाहिजे. नमस्कार, मी सौ सायली सुशांत राजेश सोनवणे आणि खरं तर खूप खूप धन्यवाद Vaicharik Kidaसारख्या या मोठ्या व्यासपीठावर मला दुसऱ्यांदा बोलण्याची संधी मिळाली. आणि खरंच एक दिवसाच्या सुट्टीने, म्हणजे एक दिवस मी Vaicharik Kidaच्या शूटिंगसाठी सुट्टी घेतली होती आणि त्या सुट्टीने मला चक्क 4 ते 5 महिने ब्रेक दिला. आणि ब्रेक म्हणजे खूप चांगल्या गोष्टी घडत गेल्या. कुठेतरी मनात एक विचार होता की अरे आपण आपले विचार हे फक्त कागदापुरतंच का मर्यादित ठेवावे किंवा फक्त वहीतच लिहत का जावं, कुणीतरी त्याला समोर कुणीतरी दिशा द्यावी, कुठल्या तरी व्यासपीठावर आपल्याला बोलण्याची संधी मिळावी. आणि खरंच या Vaicharik Kidaच्या व्यासपीठामुळे, म्हणजे या प्लॅटफॉर्ममुळे मला लोकांपर्यंत पोचण्याची संधी मिळाली. खूप भीती असते आपल्याला की अरे हे होईल की नाही, याच्यात आपल्याला यश मिळेल की नाही, आणि त्या भीतीच्या म्हणजे त्या काळजीपोटीने आपण आपले दिवस किंवा आपण आपला वेळ खूप वाया घालवत असतो. समाजाबद्दल किंवा जगाबद्दल बोलायचं जर झालं, ज्या याच्यात आपण होला हो करू ना, तेव्हा आपण खूप एक चांगलं आणि एक आपण आदर्श व्यक्ती असतो की आपण प्रत्येक गोष्टीला हो हो करतो. पण जेव्हा आपण आपलं मत, जेव्हा आपण आपलं काहीतरी बाबा एकदा तू माझं ऐकून तर घे, असं जेव्हा आपण मांडण्याचा प्रयत्न करतो भले, तेव्हा ती व्यक्ती समाजामध्ये तिच्याकडे थोडंसं वेगळ्या दृष्टीने बघितलं जातं. नाही मग ही उद्धट आहे, हा उद्धट आहे. पण अरे आम्ही आमची मतं मांडतोय म्हणून आम्ही उद्धट नाहीये, आम्ही आमच्या फक्त तुम्हाला विचार सांगतोय. म्हणजे जेव्हा एक फॅमिली असते, म्हणजे सासू सासरे आणि मुलगा आणि सून, समजा हे 4 लोक घरात आहे, एखादा डिसिजन घ्यायचा असतो, काहीतरी घर घ्यायचंय, गाडी घ्यायची, कुठली तरी गोष्ट घ्यायची, तेव्हा फक्त घरातले 4 लोकांमधून 3च लोक डिसिजन घेतात. कोण? मुलगा, सासू आणि सासरे. म्हणजे तुम्ही त्या सुनेला सुद्धा तुमचं मत मांडायला देत नाहीये आणि ती सून सुद्धा हो, मग तुम्हाला जे वाटेल ते हो. जेव्हा ती सून किंवा जेव्हा ती मुलगी तिला काय वाटतंय, जेव्हा ती तिचं मत व्यक्त करते, तेव्हा ती सून किंवा ती मुलगी तुम्हाला वाईट वाटायला लागते. नाही मग हिला ही तोंड सुटलंय, बडबड करते, चबरी आहे, चरचर करते, आपण असं म्हणतो. पण मला असं वाटतं की मत मांडतोय ना फक्त, तुम्ही घ्याच किंवा तुम्ही कराच असं नाहीये. आणि मला असं वाटतं ना, ही भीती म्हणजे जे आहे ना, ते मुलींनी सुद्धा किंवा आपण सुद्धा या ज्या वाईट गोष्टी होतोय त्यातून आपण आवाज उठवला पाहिजे असं मला वाटतं.
भीतीचे पण दोन प्रकार आहेत. म्हणजे बघायला गेलं तर भीतीचेही दोन प्रकार आहेत. एक आदरयुक्त भीती आहे आणि एक कारण नसतानाची भीती असते आपल्याला कधी-कधी. आणि एक उदाहरण द्यायचं झालं छोटं तर म्हणजे माझंच आदरयुक्त भीतीचं मी सांगते. म्हणजे माझ्या वडिलांचा जरी आम्हा तिघा भावंडांना फोन आला ना, तरी आमचा थंडा घाम येतो आम्हाला, की नाही नाही बाबा, मग बॉस नावाने नंबर सेव्ह आहे, नाही नाही वडिलांचा फोन आला, मग आता काय बोलतील काय. तर ही एक झाली आदरयुक्त भीती. पाहायला गेलं तर ते काहीच करणार नसतात किंवा फोनवर ते चांगलंच विचारपूसच करणारे असतात. पण ही झाली मोठ्यांबद्दल, म्हणजे आपल्या मनात किती आदर आहे आणि तो कायम असणार आहे, तर ही झाली एक आदरयुक्त भीती. पण एक कारण नसतानाची भीती जर आपण म्हणायला गेलं ना, कुठल्याही गोष्टीला आपल्याला भीती वाटते. मग ती पुढे बोलण्याची भीती, म्हणजे समाजात काहीतरी वाईट घडतंय, कुठेतरी काहीतरी वाईट आपण बघतोय, स्वतः आपण अनुभवतोय, पण तरी आपण तिथे आवाज उठवत नाही. मग ही झाली कारण नसतानाची भीती ना. IT इंडस्ट्रीमध्ये प्रत्येक कंपनीजमध्ये मग स्मोकिंग झोन असतील किंवा वीकली पार्टीज, डिनरला जाणं किंवा मग थोडंफार ड्रिंक करणं, आपल्या बाकीच्या मॅनेजर जे हायर डेझिग्नेशनच्या लोकांसोबत आहे त्यांना कंपनी देणं आपण असं म्हणतो. तर तिथे आपण आहे ना आपलं मतच नाही मांडत, म्हणजे तिथे आपल्याला ह्या गोष्टी नाही आवडत आणि आपण ते पहिल्यापासून त्या वातावरणातच आपण नाही वाढलोय, त्या आपल्याला करायच्या नसतात. कारण आपल्या फॅमिलीत आपण थोडंसं ट्रॅडिशनल कल्चरचे असतो, थोडंसं भारतीय परंपरा संस्कृती आपल्यामध्ये असते. मग तुम्ही आपलं आपण मत मांडू शकतो ना की मी नाही तुझ्यासोबत बसू शकत, मला नाही आवडत त्या गोष्टी करायला. पण तिथे तुम्ही तुमची बोलायचीच हिंमत होत नाही, कारण नसतानाची भीती झाली. जेव्हा आपण न घाबरता म्हणजे एखादा daring ने किंवा डॅशिंगपणाने आपण समोर येतो ना लोकांसमोर, तेव्हा ते चांगल्या चांगल्या गोष्टी सुद्धा त्यातून घडतात. आणि एक माझं चांगलं उदाहरण आहे, नवीनच ऑफिस जॉईन केलं आणि असं ऑफिसेसमध्ये असतं की 3 महिने सुट्टी मिळत नाही किंवा 6 महिने सुट्टी मिळत नाही. आणि अगदीच 1-1.5 महिन्यात लगेच नवऱ्याचा वाढदिवस आला आणि मी म्हटलं अरे मॅनेजरला तर सांगायचंय सुट्टी पाहिजे असं म्हणून, आणि ते सांगणार मी, म्हणजे मिळो ना मिळो पण मी ते सांगणार. आणि मॅनेजरकडे गेली आणि म्हटलं मला 1 दिवसाची सुट्टी पाहिजे. म्हणे तुला तर माहिती आहे ना की सगळे रूल्स की 3 महिने 6 महिने सुट्टी मिळत नाही आणि मग सुट्टी कशी पाहिजे. नवऱ्याचा वाढदिवस आहे, माझं उत्तर, नवऱ्याचा वाढदिवस आहे, सुट्टी पाहिजे. मॅनेजरने सांगितलं की 10 ते 6 ऑफिस आहे, नवऱ्याचा वाढदिवस आहे, संध्याकाळी सेलिब्रेट करायचं, सुट्टी कशाला पाहिजे. म्हटलं दुपारी पिक्चरला जायचंय. आणि हे खरं बोलली तर माझ्या मॅनेजरने मला पिक्चरचे तिकीट्स काढून दिले. का तर फक्त तू खरं बोलली, म्हणजे तू तुझं मत व्यक्त केलं. खरं आहे ना बाबा ते बोला, जे तुम्हाला वाटते ना. एकदाच खरं बोलून काय ते हे करा, पण एकदा खोटं बोलून 100 गोष्टींना सामोरं नका जाऊ. म्हणजे मला असं वाटतं ना, जे खरं आहे ते त्याच वेळी बोला आणि मत व्यक्त करायला सुरुवात करा. जोपर्यंत आपण आपलं मत व्यक्त नाही करत ना, समाजाला एक आदर्श व्यक्ती म्हणून आपण दिसत असतो. पण जेव्हा आपण आपलं मत व्यक्त करायला सुरुवात करतो, मग तेव्हा आपल्याला असं वाटतं की हो, म्हणजे आपण चांगलं करतोय, भले 4 लोक वाईट म्हणत होते, असंही आपल्याला सगळेच वाईट म्हणतायत, काय कोणी कौतुक किंवा प्रशंसा काय आपले बॅनर लावत नाहीये. का घाबरायचं रे? का की प्रत्येक गोष्टीलाच की हो आम्हाला हे वाटतं करावंसं पण आम्ही करू शकत नाही. अरे इतक्या चांगल्या चांगल्या गोष्टी समाजामध्ये आणि इतक्या हुशार मुली आहेत, म्हणजे 4 ते 5 महिन्यात मी अनुभवते ना की मेसेजेस येतात ना, आर्ट जी कला आपण म्हणतो, अरे दगडांवर सुद्धा त्यांनी पेंटिंग केलेलं असतं, पेबल आर्ट, स्टोन आर्ट, म्हणजे एवढ्या, पण ती कला फक्त त्यांच्याच पुरती मर्यादित असते. का? तर फक्त भीतीपोटी. काही गोष्टींमध्ये फोबिया असतो, म्हणजे एखाद्याला उंचीची भीती असते, एखाद्याला पाण्याची भीती असते, एखाद्याला हवेची म्हणजे झोक्याची भीती असते. हे एक फोबिया, हे थोडंसं आपण समजू शकतो की नाही बाबा खरंच मला उंचीवरून भीती वाटते, पण अननेसेसरी म्हणजे कारण नसताना तुम्ही भीती करू नका असं मला वाटतं. daring केलं पाहिजे, तुम्ही बोला, तुम्ही तुमचं प्रमोशन करा, तुम्ही तुमचं ब्रँडिंग करा, किंवा लोक चांगलं म्हणतील तर नाही म्हणणार, पण तुम्ही ऍटलिस्ट प्रयत्न करा. वेळेत व्यक्त होत नाही याचे परिणाम ना खूप लोकांनी ना त्यांचं आयुष्य मला ही गोष्ट करायची राहूनच गेली, ही गोष्ट मी करायला पाहिजे होती, हे वेळेत ते व्यक्त झाले नाही किंवा वेळेत त्यांना प्लॅटफॉर्म मिळाला नाही, तेच वेळेत समोर आले नाही आपण असं म्हणू शकतो. हा खूप मोठा लॉस त्यांनी त्यांच्या आयुष्यात. अरे आयुष्य एकच आहे, असं जगा ना की जे करायचं होतं ते मी करून गेली, किंवा जे समोर यायचं होतं लोकांसमोर ते मी येऊन गेली. मी वयाच्या 60व्या वर्षी बघेन की सायली तू वयाच्या 26व्या वर्षी तुला जे पाहिजे होतं ना तू ते मिळवलं आणि तू ते समाधानाने मिळवलं. अरे पैसा आज नाही तर उद्या मी 4 इंटरव्ह्यू देईन, पण मी कुठे ना कुठे मी कमवेन. पण मला जी गोष्ट पाहिजे होती, ज्या वयात मला पाहिजे होतं की मला माझी स्वतःची ओळख पाहिजे होती, आणि खूप वर्षांपासून किंवा हे माझं सातत्याने माझं स्वप्न होतं की नाही बाबा 4 लोकांनी मला ओळखावं, मोठमोठ्या प्लॅटफॉर्मवर मी यावं, खूप लोकांपर्यंत मी पोचवावं, मला चांगलं काहीतरी द्यायचंय, चांगलं काहीतरी करायचंय. आणि हे या गोष्टी मी या वयात केलंय ना, हा याचा चांगला फायदा आहे की मी वेळेत व्यक्त झाले आणि वेळेत मला सगळ्या गोष्टी मिळत गेल्या. हा एक याचा चांगला म्हणजे आपण बेनिफिट असं म्हणू शकतो, प्रॉज. आणि कॉन्स बघायला गेलं ना तर मी अजून 4-5 वर्ष मी अजून हे प्रयत्न केले असते आणि मी नंतर म्हटले असते की अरे यार ती मला ते बोलायचं होतं, म्हणजे हा या या विषयावर माझं मत मांडायचं होतं, पण मला ते नाही मांडता आलं. आणि तो पश्चाताप ना हा शब्दात नाही व्यक्त करू शकत रे आपण. वेळेत आपल्याला जी गोष्ट करायची ती जर केली नाही ना, हा पश्चाताप शब्दातही नाही व्यक्त करू शकत आणि ना आपण कोणाला शब्दात सांगूही नाही शकत की बाबा ही ही गोष्ट राहिली का. तर याचं कारण फक्त आणि फक्त म्हणजे भीती. बरीचशी लोकं आपण बघतो की 25 ते 30 वयामध्ये आपण जेवढं म्हणजे daring किंवा रिस्क घेऊ शकतो ना, हे नंतर नाही घेऊ शकत आपण. जे आपण म्हणतो की तरुणाईमध्ये सळसळणारं रक्त आहे आणि ते त्याच वयात ते कुठले तरी daring किंवा कुठली तरी रिस्क घेऊ शकतात. जे मोठे मोठे व्यवसायामध्ये जी मोठी लोकं झाली आहेत ना, ते त्यांनी सगळ्यांनी काहीतरी सुरुवात केली आहे खूप कमी वयापासून, की अरे मी 18 वर्षांचा होतो तेव्हापासून मी व्यवसाय सुरू केलाय, जेव्हा माझ्याकडे काहीच नव्हतं तेव्हापासून मी व्यवसाय सुरू केलाय. तर ती लोकं कुठल्या तरी एका यशस्वी टप्प्यावर आहे आपण असं बघतोय. जॉब सोडलं तर काय होईल? अरे तू जॉब सोडलं तर तुला व्यवसाय आहे. व्यवसाय सोडलं तर काय होईल? अरे तुला व्यवसाय सोडलं तर तुला जॉब आहे. तू फक्त विचार करतो ते काय होईल, भीती.
तुझ्या मनात ती तुला भीती आहे. आपल्याला गायडन्स मिळत नसतो की कोणीतरी आपल्याला एक आदर्श व्यक्ती, कोणीतरी हात धरून पुढे नेणारी व्यक्ती आपल्याला पाहिजे असते. आणि मला असं वाटतं की हो, तिथे आपण नशिबाचा भाग आहे असं समजू शकतो, पण एक प्रयत्न करायला हरकत नाही हे मी तरी समजू शकते. मग हा व्यवसायात 2-4 वर्ष नाही जमलं तर आपण पुन्हा जॉब करू शकतो. 25 ते 30 वयामध्ये आपण करू शकतो. नंतर आपल्यावर जबाबदाऱ्यांचं ओझंच इतकं असतं की आपण कुठली रिस्क घेण्याची क्षमता आपल्यामध्ये कमी होत जाते. आत्ताच माझा भाषेबद्दलचा व्हिडिओ म्हणजे अगदी मोठमोठ्या लोकांपर्यंत पोहोचला, नेत्यांपर्यंत पोहोचला आणि सगळ्या मंत्री खासदारांपर्यंत तो व्हिडिओ गेला. म्हणजे त्या व्हिडिओची दखल सगळ्यांनी घेतली आणि ती फक्त होती marathi भाषा. ग्रामीण भागातील व्यक्ती किंवा मुलं मुली जेव्हा पुण्यात येतात ना तेव्हा एकदम पुणेरी भाषेसारखे बोलतात. म्हणजे अगदी 5-10 मिनिटं हो नाही ते जमणार नाही, मग अरे 5-10 मिनिटं बोलल्यानंतर ना तो तुझ्या लँग्वेजवरच येतो आणि हे कळतं की नाही बाबा ही व्यक्ती त्या त्या गावातून आलेली आहे. मला असं वाटतं जे तुम्ही आहात ना मूळ, म्हणजे जे आपण आहो की हो बाबा सांगली साताऱ्याची आपली भाषा आहे, अरे ती आपली मातृभाषा आहे, किंवा खानदेशची आपली अहिराणी भाषा आहे, ती माझी मातृभाषा आहे. आपण असं का लाजायचं किंवा का घाबरायचं की नाही बाबा मी जर तुला त्या माझ्या खानदेशी अहिराणी भाषेतलं बोलली ना तर मग तू लगेच म्हणशील अरे काय गावठी आहे, गावठी बोलते. मला असं वाटतं जे तुम्ही मूळ आहेत ना तेव्हा तुम्ही ते खरं दाखवा आणि जेव्हा तुम्ही ते खोटं दाखवता ना तेव्हा तुम्ही ते नंतर पकडल्या जातातच कुठेतरी. तर आपल्या बोली भाषेची भीती का बाळगायची ना की तुम्हीच ना अननेसेसरी कारण नसताना तुम्ही ते मनात ठरवलेलं समोरच्याला फार चांगलं इंग्लिश येतं किंवा समोरचा आधीपासूनच पुणे मुंबईसारख्या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये आलेला आहे हे तुम्ही तुमच्याच मनाने ठरवलेलं असतं. पाहायला गेलं तर समोर कुणीही नसतं किंवा साधी लोकं असतात, तरी पण तुम्ही खूप घाबरतात पुढे येण्यासाठी किंवा पुढे बोलण्यासाठी. आणि marathi भाषा आपली मातृभाषा ही आपणच पुढे नेत नाहीये, म्हणजे आपणच आपली पिढीच पुढे नेत नाही तर येणाऱ्या पिढीला अरे marathi समजणारच नाही किंवा ती मुलं marathi बोलणारच नाही. marathi पावन भूमीत आपल्याला आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि एवढा मोठा माणूस किंवा एवढी मोठी व्यक्ती आपल्याला आधार असताना आपण घाबरणं किंवा आपण आपल्याला भीतीत ठेवणं मला तरी वाटतंय कुठेतरी चुकीचं आहे. आणि कुठेतरी या भीतीला संपवा, पुढे या आणि नक्कीच आपण यशस्वी 100% होणार हा आत्मविश्वास फक्त आपल्यावर ठेवा आणि चेहऱ्यावरची भीती नष्ट करून टाका. आजकाल मुलांमध्ये आणि मुलींमध्ये सुद्धा रिलेशनशिपमध्ये सुद्धा खूप भीती आहे की जर का मी हे असं असं वागली तर मग हा मला सोडून जाईन किंवा जर का मी हे असं असं वागलो तर ही मला सोडून जाईन, ही खूप मोठी भीती आहे. मला असं वाटतं की एकमेकांना तुम्ही विश्वासात घ्या, जे खरं आहे ते खरं बोला, जेणेकरून त्या समोरच्याही व्यक्तीला त्रास होणार नाही. आणि मला असं वाटतं ना जेवढं तुम्ही भीतीत जगाल ना, अरे किती वर्ष जगाल, किती दिवस तुम्ही जगाल. जेव्हा कर्जाच्या ओझ्याखाली माणूस असतो ना कुठल्या तरी, झोप नाही लागत रात्रभर. पण जेव्हा तो माणूस एकदम निखळ आनंद, निस्वार्थ, खरा, अगदी बाबा 12-12 वाजेपर्यंत झोपेल, एवढं म्हणजे इतका चांगला आणि इतका समाधानी माणूस असतो. मला असं वाटतं भीती ठेवू नका. कुठल्याही सेक्टरमध्ये इंटरव्ह्यूजला सुद्धा जाताना ना कुठेतरी भीती घेऊन जातात की नाही बाबा आता कोण असेल, मग आता कसे प्रश्न विचारतील, मग काय असेल. आणि तुम्हाला सगळं काही येत असतं, तुम्हाला 99% तुम्ही टेक्निकली स्ट्रॉंग असता, फक्त तुमच्यामध्ये कुठेतरी तो कॉन्फिडन्स लो झालेला आहे ना, तो तुमच्या चेहऱ्यावर दिसतो आणि चेहऱ्यावर डायरेक्ट दिसतं की हा भीती घेऊन आलेला माणूस आहे. जी तुम्ही टेक्निकली जेवढं स्ट्रॉंग असतं ना, तिथे तुम्ही 50% संपलेले असता की हा आता सिलेक्ट होणारच नाही. आणि तो समोरचा माणूस पण आहे ना, मग अगदी कॉन्फिडंटली वागतो की याला घाबरवायचंच. आणि तो are you sure, are you sure? आणि हा एकदा दोनदा म्हणतो येस येस, आणि तिसऱ्यांदा म्हणतो no, I am not sure. अरे जे खरं आहे ना ते खरं बोला, आणि नाहीये खात्री तर नाही सांगून टाका ना, किंवा आहे तर आहे हे सांगून टाका. आणि ती भीती आपल्या चेहऱ्यावर दिसते. LKK आपण असं म्हणतो ना, लोक क्या कहेंगे. पाहायला गेलं तर लोक काहीच म्हणत नाही. ते चार लोक काय म्हणतील, तो व्हिडिओ व्हायरल होतोय, ते आम्हीच आहे. तर आपण आपलं आयुष्य लोकांना समर्पित करतोय. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी जगता किंवा जेव्हा तुम्ही स्वतःला वेळ देता ना, तेव्हा तुम्हाला हा विचार सुद्धा मनात येत नाही की लोक काय म्हणतील. लोक पायी चालू देत नाही, लोक घोड्यावरही बसू देत नाही. म्हणजे आपल्याला जे वाटतंय ना ते करा. जेव्हा आपल्याला यश मिळतं ना, तेच चार लोक किंवा जे बोलणारे लोक असतात ना, तेच तुमची प्रशंसा करत असतात आणि तुम्हाला बघत असतात. पण आपल्या एक marathi माणसांमध्ये सुद्धा ना एक अवगुण आहे, दुर्दैवाने आपण असं म्हणू शकतो. कधीच marathi माणूस marathi माणसाला पुढे नेत नाही असं तर मी हे 4 ते 5 महिन्यामध्ये अनुभवलं. म्हणजे जेवढा मला हा रिस्पॉन्स आहे तो 80% बाहेरच्या अनोळखी लोकांचा आहे. म्हणजे जी आपली घरातलीच व्यक्ती किंवा आपले जे जवळचे आसपासची लोक आहे ना, ते कधीच मला म्हणत नाही की हो तू चांगलं काम करते. अरे मी ते पोचो ना पोचो, ते यश मिळो ना मिळो, पण मी प्रयत्न करते ना त्या गोष्टीसाठी. रात्रीचा दिवस करून मी जागते, वाचन करते, ज्या गोष्टी मला आवडतात त्या मी करते. तुम्ही त्याला अप्रिसिएशन आपण म्हणतो, म्हणजे ते यश मिळो ना मिळो, पण तू हा बाळा तू तिथपर्यंत गेली, तू प्रयत्न करते की तुझ्यामध्ये ते daring आहे, तुझ्यामध्ये ते डॅशिंग आहे. ऍटलिस्ट तुम्ही कौतुक तर करा. कौतुकाचे थांब एक आपण जळकी प्रवृत्ती किंवा जळकी वृत्ती असं, आणि हे समोर दिसतं. अरे तुम्हाला वाटतंय ना की तुम्ही अशा गोष्टी कराव्या, तुम्ही कॉपी करा, आपण सोबत पुढे जाऊ ना. पण मला असं वाटतं की तुम्ही जळकी भावना ठेवून नका करू. आणि याने ना मग कुणीतरी आपले पाय खेचते, म्हणजे आपल्या परिवारातून सपोर्ट मिळत नाहीये किंवा आपल्याला आपल्या समाजातून सपोर्ट मिळत नाहीये असं म्हणून मग आपण ते मागे येतो. म्हणजे मला ही गोष्ट आवडते, पण मी तुला कधीच नाही म्हणणार की हो तू खूप छान करतेय आणि मला ही गोष्ट आवडते. पण अरे एक शब्द तर म्हण, चांगलं वाटेल तिला. मग ते चांगलंच तुला वाटू द्यायचं नाहीये का? म्हणजे ही तुझ्यातली जळकी प्रवृत्ती किंवा वृत्ती असं आपण म्हणू शकतो. मला पण आधी एक माझ्या मनात भीती होती, प्रत्येकामध्येच असते असं नाहीये, पण ती आपल्यावर आहे की कुठे आपण ती भीती संपवावी, कुठे आपण त्या भीतीचा नाश करावा आणि ते आपण पुढे जावं. आणि ती भीती मला पण होती की मला संधी मिळेल की नाही, ही तर पहिली मोठी मला भीती होती की मिळेल की नाही. म्हणजे मी प्रयत्न तर करतच नव्हती, पण मिळेल की नाही हे होतं. मग जेव्हा प्रयत्न करायला लागले की मग अरे मला लोक ऍक्सेप्ट करतील की नाही, की हो तू खरंच छान बोलतेस किंवा नाही बोलत, खरंच मी या या मुद्दे हे हे मुद्दे मी स्वतः अनुभवले, पण मला ते उठवायचे, म्हणजे मला ते बोलायचे, मला त्या मुद्द्यांमध्ये हात घालायचा आहे. आणि खरंच Vaicharik Kidaसारख्या या व्यासपीठाने एवढी मोठी संधी दिली नाही, संधीचं सोनं जे आज मला 4 ते 5 महिन्याचा ब्रेक मिळालाय, त्यात मी ते सोनं केलंय आणि मी जगलीय, मला जे पाहिजे होतं ते मला मिळालंय असं म्हणायला हरकत नाही. अगदीच म्हणजे marathi भाषेचे व्हिडिओ मोठमोठे लोक, मंत्री, आमदार, खासदार, जसं की मी सांगितलं, आदरणीय राज ठाकरे साहेबांपर्यंत सुद्धा माझे व्हिडिओ पोचले, म्हणजे इथपर्यंत. आणि तेव्हा ती भीती नाश संपली रे, त्या भीतीचा नाशच झाला. पैसा तर मग आज उद्या कमी जास्त अप डाऊन्स लाईफमध्ये पॅरलली सुरूच असतात. पण जी आपल्या आयुष्यभराची कमाई असते ना, ती आपल्याला की आपल्याला काय वाटत असतं ती मी माझ्या शब्दांमधून व्यक्त केली. आणि अजून मला खूप मोठं काम करायचं. आपल्याला सगळ्यांनाच खूप गरज आहे या marathi च्या व्यासपीठावर येण्याची. आणि मला असं वाटतं की marathi kida vaicharik kidaने हे असं व्यासपीठ दिलंय, ही अशी एक कम्युनिटी बिल्ड होते, लोक येतात, बोलून जातात. इतकाच किंवा इतक्या पुरतच मर्यादित हा व्यासपीठ नाहीये, तर या व्यासपीठाला अजून मोठी दिशा मिळते आणि हे व्यासपीठ खूप मोठं आहे, जाळं अगदी भारतभर पसरतंय असं म्हणायला हरकत नाही. आणि या कम्युनिटीमध्ये सगळ्यांनी सामील व्हा. मला असं वाटतं की आपल्यासारख्या तरुणांची, म्हणजे मी जेव्हा हा अनुभव घेते ना, लोक विचारतात की आम्ही कसं अप्रोच करू, आम्हाला सुद्धा समाजाला काहीतरी योगदान द्यायचंय, प्लीज आम्हाला काहीतरी प्लॅटफॉर्म सजेस्ट कर ना, किंवा आम्हाला पण बोलायला आवडेल. खूप लोक मग काही व्हिडिओग्राफर्स असतील, फोटोग्राफर्स असतील, काहींमध्ये कला असते, बोलण्याची असते किंवा सेटअपची असते, खूप लोकांना बोलायचं असतं, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मला असं वाटतं तुमच्याच सारख्या म्हणजे या तरुणांनी या व्यासपीठावर आलं पाहिजे. अरे हक्काचं व्यासपीठ आहे आपलं एक. आपणच marathi माणसांनी आणि marathi लोकांनी या marathi चळवळीमध्ये सामील झालं पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे या कम्युनिटीमध्ये जे काही आपले चांगले उपक्रम असतील किंवा आपल्याला समाजाला काहीतरी योगदान द्यायचंय, अगदी तळागाळातल्या व्यक्तीपासून हा व्यासपीठ आहे. Vaicharik kida आणि marathi kidaचे मी तेवढेच आभार मानेन की marathi लोकांसाठी व्यासपीठ तयार केलंय. डिस्क्रिप्शनमध्ये खाली एक लिंक दिली आहे, तेवढा तो फॉर्म फिल करा आणि नक्कीच आपल्या या कम्युनिटीमध्ये सहभागी व्हा.